नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, काय गंमत येते ना वर्ग सिरीज मध्ये सगळ्यांना? तर आपण वर्ग सिरीज खूप दिवस चालू ठेवणार आहोत, कारण खूप गंमत आहे. आपल्याला तीन अंकी संख्यांच्या सगळ्या सगळ्याच्या पायाजवळचे वर्ग बघायचे. आज आपण बघणार आहे अडीचशे पाया धरून. आता अडीचशे म्हणजे काय? शंभरची अडीच पट. अडीच म्हणजे काय? पाचची निमपट. बघा, पाया बरोबर दोनशे पन्नास हा काय? शंभरच्या अडीच. अडीच म्हणजे काय? पाचच्या निम्म. पाच निम्म म्हणजे काय? दोन्ही भागणं. पाचच्या निम्म म्हणजे उत्तराच्या डाव्या बाजूला कितीनं गुणायचंय आपल्याला? पाच छेद दोन्ही गुणायचंय. बघा, आणि उजवा भाग शंभर. शंभर डोक्यातच ठेवायचंय, दोन अंकी आला पाहिजे. आता दोनशे पन्नास ते दोनशे पंच्याहत्तर पर्यंतच्या संख्यांचे बघूया आपण. दोनशे बहात्तरचा वर्ग बघूया आपण. दोनशे बहात्तरचा वर्ग, दोनशे बहात्तरचा वर्ग करताना बघा, दोनशे बहात्तर हे अडीचशे पेक्षा कितीनी मोठं आहे? कितीनी मोठं आहे? बावीसनी मोठं आहे. अडीचशे पाया ह्या डोक्यात ठेवा. दोनशे पेक्षा दोन दोनशे पन्नास पेक्षा बावीसनी मोठं आहे, म्हणजे उजवा भागाला बावीसचा वर्ग. कितीने गुणायला सांगितलंय हे आधी लिहून घ्या, हे विसरायचं नाही. गुणिले दोनशे बहात्तर अधिक बावीस, दोन अन दोन चार, सात अन दोन नऊ, दोन अशी दोन, बे के बे, बे के बे, बे चौक आठ, बे साती चौदा, उजवा भागाला पाचशे चारशे चौऱ्याऐंशी, सॉरी चारशे चौऱ्याऐंशी. आपल्याला दोनच अंक पाहिजेत, हा एक आपल्याला इथून उचलायचा आहे. आता बघा, एकशे सत्तेचाळीस गुणिले पाच, एकशे सत्तेचाळीस गुणिले पाच येणार पाचा सत्ते पस्तीस, हातचे आले तीन, चौदा पंचे सत्तर आणि तीन त्र्याहत्तर, आणि उजवा भागाला चारशे चौऱ्याऐंशी. आता हा आपल्याला चार इकडे घ्यायचा आहे, म्हणजे कॅरी ऑन करायचा किंवा हातचा घ्यायचा आहे. पाचशे पस्तीस अधिक चार, सॉरी सातशे पस्तीस अधिक चार, सातशे एकोणचाळीस चौऱ्याऐंशी, हा आला दोनशे बहात्तरचा वर्ग. खूप सोपा आहे बघा, गंमत येत जाणार आहे आणि तुम्हाला गणित आवडणार आहे. न येणाऱ्या विद्यार्थ्यांनाही गणित आवडायला लागणार आहे. का तर गणित म्हणजे काय हो, की ज्यांना हिशोब पटपट येतो त्यांचं गणित चांगलं. आपल्याला व्यवहारात गणित जमलं, ज्याला हिशोब जमतो तो हुशार आहे असं आपण समजतो. मग हुशारी म्हणजेच काय आहे की तुम्हाला पटपट पटपट तुम्हाला हिशोब आला पाहिजे. हिशोब म्हणजेच काय? बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार. हे एवढं जर तुम्हाला आलं तर तुम्ही हुशार होऊ शकताय आणि तुमची बुद्धी नुसती गणितातच वाढणार नाही, तर तुम्ही सगळ्याच विषयांचा अभ्यास व्यवस्थित करणार आहात. म्हणून गणित शिकायचंय आपल्याला. आणि उद्देश आपला काय आहे की एक गणित नाही, गणितामुळे इतर बरेच विषय आपण सुधारणार आहोत. आता दोनशे आठ दोनशे अठ्ठावन्नचा वर्ग बघूया. दोनशे अठ्ठावन्नचा वर्ग बघा, दोनशे अठ्ठावन्न हे दोनशे पन्नास पेक्षा कितीनी मोठं आहे? आठनी मोठं आहे. जेवढ्यानी मोठं आहे त्याचा वर्ग उजव्या बाजूला. कितीनी गुणायचंय हे मात्र डोक्यात असलंच पाहिजे. पाच छेद दोन गुणिले दोनशे अठ्ठावन्न अधिक आठ दोनशे सहासष्ट आणि उजवा भागाला आठचा वर्ग चौसष्ट. बेके बे, बेत्रिक सहा, बेत्रिक सहा, एकशे तेहतीस पाचा तीना पाच पाच त्रिक पंधरा, हातचाला एक, तेरा पाची पासष्ट आणि सहासष्ट आणि उजवा भागाला चौसष्ट. उत्तर आलं सहासष्ट पाचशे चौसष्ट. समजलं सगळ्यांना? खूप सोपं आहे. नमस्कार.